नमस्कार शिव मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत उपवासाचे बटाटा शाबुदाण्याचे पळी पापड हे पापड एकदम तीन ते चार पटीने फुलून तयार होतात एकदम खुसखुशीत होतात हे पापड बनवण्यासाठी आपण कसलाही तेलाचा वापर करणार नाहीत किंवा प्लॅस्टिकच्या कागदालासुद्धा कसलंही तेल नव्हता बघा एकदम असे सहज हे पापड निघतात रेसिपीसुद्धा एकदम सोपी आहे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि अगदी दोन वाटी शाबुदाण्यामध्ये शंभरपेक्षा जास्त हे पापड बनवून तयार होतात तुम्ही हे पापड उन्हामध्ये सावलीमध्ये किंवा फॅनच्या हवेला कुठेही घालू शकतात आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तरी एकदम परफेक्ट बनवून तयार होतात अजिबात याला कसलेही क्रॅक जात नाहीत तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया तर इथे एक ग्लास मी शाबुदाना घेतलेला आहे वाटीने जर मोजलं तर हा दोन वाटी शाबुदाना आहे तर याला स्वच्छ एक ते दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे याच्यातलं पूर्ण पाणी काढून परत एकदा स्वच्छ पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे तर एक ग्लास शाबुदाण्यासाठी इथे एक ग्लास मी पाणी टाकलं आणि याला झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवला दुसरे हो। तर दुसऱ्या दिवशी आता आपण याचे पापड बनवणार आहोत तर त्यासाठीही ते मी तीन मीडियम साईजमध्ये बटाटे घेतलेले आहेत याचं पूर्ण साल काढून घ्यायचं आहे अजिबात त्याला कुठेही साल ठेवायचं नाही नाहीतर आपल्या पापडाचा रंग थोडासा लालसर होतो त्यामुळे याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे तर याची पूर्ण साल काढायची झाली की स्वच्छ पाण्यामध्ये हे बटाटे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि नंतरच कट करायचे आहेत तर हे बटाटे धुवून घेतल्यानंतर लहान लहान आकारामध्ये हे बटाटे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत बटाट्याचं प्रमाण एकदम जास्तही टाकू नका याच्यात तुम्ही एखादा बटाटा कमी टाकला तरीही चालेल दोन बटाटे टाकले तरीही चालतात परंतु जास्त बटाटे टाकू नका तर आता हे लहान लहान आकारामध्ये बटाटा मी चिरून घेतलेला आहे पूर्ण बटाटे चिरायचे झाले की परत स्वच्छ पाण्यामध्ये दोन तीन वेळेस हे बटाटे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत बटाटे हे स्वच्छ असे धुवून घेतले की आपल्या पापडांचा रंग अजिबात कसलाही लालसर होत नाही पिवळसर होत नाही एकदम काचेसारखे पांढरे शुभ्र बनून तयार होतात आता एका कुकर मध्ये हे सर्व बटाटे टाकून घ्यायचे आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी तर पाण्याचं प्रमाण हे योग्यच असायला पाहिजे त्यासाठी एक ग्लास शाबुदाण्यासाठी इथे मी आठ ग्लास पाणी टाकलेलं आहे जर तुम्ही शाबूदाना वाटीने जर मोजून घेतला तर एका वाटीसाठी आठ वाटी पाणी टाकायचं आहे म्हणजे दोन वाट्याचे सोळा वाटी पाणी टाकायचं आहे पाणी एकदम जास्त टाकू नका नाहीतर हे आपलं मिश्रण एकदम पातळ होईल आता पूर्ण पाणी टाकायचं झालं की याच्यामध्ये शाबुदाना आपल्याला टाकायचा आहे तर शाबुदाना बघा एकदम असा मऊ भिजलेला पाहिजे पूर्ण शाबुदाना याच्यामध्ये टाकून घ्यायचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे तर इथे एक चमचा मीठ टाकून घेतलं मीठसुद्धा जास्त टाकू नका कारण हे जे उन्हाळे पदार्थ असतात हे जसे जसे जास्त दिवस राहतात किंवा जास्त वाळतात तसे थोडेसे खारट होतात त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे आता याला झाकण लावूया गॅसवर याच्या फुल गॅसवर याच्या चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत तर गॅस कसलाही मीडियम किंवा लहान करू नका एकदम हाय फ्लेमवर याच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आता चार शिट्ट्या झालेल्या आहेत याची पूर्ण हवा काढून घ्यायची आणि नंतरच झाकण काढायचं आहे तर तुम्ही बघू शकतात मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे तर इथे मी तुम्हाला दाखवते याच्यामधला जो बटाटे जे टाकलेला आहे ते सुद्धा एकदम असे मऊ शिजायला पाहिजेत आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे तुम्ही असंच हे कुकर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी टाकूनसुद्धा थंड करून घेऊ शकता तर अर्धा तासामध्ये हे मिश्रण थंड होतं हे मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण टाकून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे तर हे मिश्रण मिक्सरला बारीक करण्यासाठी मिक्सरचं मोठं भांडं जर वापरलं तर हे प्रोसेस पटकन होते तर याची एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे ही प्रोसेस तुम्हाला हे सगळे मिश्रण थंड झाल्यानंतरच करायची आहे तर एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं मी मिक्सरच्या भांड्याला मिश्रण फिरून पातेल्यामध्ये काढून घेतले तर बघा एकदम घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही एकदम बरोबर असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे म्हणजे आपलं पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर आहे जर तुम्हाला इथे हे मिश्रण जर थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही एखादी वाटी पाणी गरम करून याच्यामध्ये टाकू शकतात परंतु जास्तही पाणी टाकायचे नाही मिश्रण पात्र झालं तर याच्या व्यवस्थित असे पापड बनणार नाहीत तर लगेच पटकन आपण आता याचे पापड बनवून घेऊया तर ते सुद्धा एकदम करायला सोपे आहेत तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तरी हे पापड एकदम असे छान येतात तर तुम्ही साईज तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजमध्ये हे पापड बनवून घेऊ शकतात तर बघा किती भरपूर सारे हे पापड बनवून तयार होतात तर हे पापड तुम्ही बाल्कनीमध्ये किंवा फॅनच्या हवेला उन्हामध्ये कुठेही वाळवून घेऊ शकतात तर एक ग्लास शाबुदाण्यामध्ये भरपूर असे हे पापड बनवून तयार होतात तर आपल्याला हे पापड थोडेसे असे जाडसरस ठेवायचे आहेत एकदम जास्त पातळ करून घेऊ नका आता बघा मस्त असे उन्हाला हे पापड आपले वाळवून झालेले आहेत हे सुद्धा एकदम सहज निघतात आपण कुठेही प्लॅस्टिकच्या कागदाला अजिबात तेलाचा वगैरे कसलाच वापर केला नाही तरी पूर्ण पापड एकदम सहज हे निघतात आता पूर्ण पापड आपल्याला पलटी करून नंतर एक दिवस छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत तर जास्त वेळही पापड उन्हामध्ये ठेवू नका आणि मस्त असे हे पापड वाळले की बंद डब्यामध्ये जर ठेवले तर मस्त असे एक वर्ष आरामात टिकतात आता आपण हे पापड तळून बघूया तर एकदम दुप्पट तिप्पट पटीने हा पापड आपला बनवून तयार होतो तर तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे थंड तेलामध्ये पापड टाकायचा नाही तो मस्त असा छान फुलणार नाही तेल छान कडकडीत गरम केल्यानंतर हे पटपट आपल्याला हे पापड असेच तळून घ्यायचे आहेत तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा तर एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते एकदम खुसखुशीत हे पापड बनवून तयार होतात नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा थँक्यू